ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे यांची पत्नी व कुटे ग्रुपचे चेअरमन अर्चना कुटे यांना अखेर पुणे येथून अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. बीडसह महाराष्ट्रात ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या जवळपास बावन्न शाखा होत्या. या शाखेतील ठेवीदारांची रक्कम वेळेवर परत न मिळाल्याने ठेवीदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन तसेच संचालकावर गुन्हे दाखल केले होते. तेव्हापासून अर्चना कुटे ह्या फरार होत्या. अर्चना कुटे यांनी तिरुमला या नावाने अनेक ऑइल कंपन्या उघडल्या होत्या. द कुटे ग्रुपच्या सर्वेसर्वा अर्चना कुटे, सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. गेल्या एक वर्षापासून सुरेश कुटे, आशिष पाटुदेकर, कुलकर्णी हे बीड जिल्हा कारागृहात असून अर्चना कुटे मात्र फरार होत्या. दोन वर्षापासून अर्चना कुटे फरार असल्याने बीड पोलीस व सी I डीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. परंतु काल सोळा सप्टेंबर रोजी कुटे ग्रुपच्या संचालका अर्चना कुटे यांना पुण्यातून सी I डीच्या टीमने ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. ज्ञानराधातील हजारो ठेवीदारांची फसवणूक करत कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार प्रकरणाने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रभर विविध जिल्ह्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगरच्या सी I D टीमने पुण्यातून काल अर्चना कुटे यांना ताब्यात घेतले असून त्यांना आज छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटने हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला होता. यामुळे अनेक ठेवीदारांनी आपले प्राणही सोडले. सुरेश कुटे आणि कुलकर्णी यांच्या अटकेनंतर अर्चना कुटे यांना अटक करण्यात यावी अशी मागणी जोर धरत होती. याबाबत SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलने पाठपुरावा केला. अखेर हा तपास सी I डीकडे वर्ग झाल्यानंतर कुटे ग्रुपच्या सर्वेसर्वा अर्चना कुटे यांना छत्रपती संभाजीनगरच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आता तरी बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ज्ञानराधाच्या खातेदारांना पैसे परत मिळणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.